नमस्कार, माझं नाव सुशांत क्षीरसागर, जागतिक आरोग्य सल्लागार. आज भगवंत नगरीमध्ये सपना वेलनेस सेंटर या वेलनेस सेंटरचं उद्घाटन झालेलं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला योग्य आणि अयोग्य या आहाराबद्दल माहिती सांगितली जाणार आहे. त्याचबरोबर व्यायाम किती महत्वाचा आहे याबद्दल पण प्रात्यक्षिक डायरेक्ट दाखवले जाणार आहे. तर आपण योग्य आहार आणि अयोग्य आहार याच्यामधून काय होतं, तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्याला अयोग्य आहारामुळे हॉस्पिटलला जावं लागू शकतं. तर ही सगळ्या गोष्टी टाळायच्या असतील तर welcome to Sapna Wellness Centre, Barshi.
नमस्कार, माझं नाव शिल्पा सुशांत क्षीरसागर. मी एक जागतिक आरोग्य सल्लागार आहे. जसं आता सरांनी सांगितलं की बिघडत्या जीवनशैलीमुळे महिलांमध्ये सुद्धा खूप सारे प्रॉब्लेम्स येत आहेत, खूप सारे शारीरिक समस्या येत आहेत. त्यामध्ये आपलं जे जीवनशैली बिघडल्यामुळे येणारे आजार आहेत, तर त्यामध्ये P C O D, P C O S, B P, sugar सारखे आजार आज कमी वयामध्ये होत आहेत. म्हणजेच तर काय, ओबेसिटी, लठ्ठपणा हा एक मेन आजार झालेला आहे. त्यामुळं आपल्याला वेलनेस सेंटरमध्ये, सपना वेलनेस सेंटरमध्ये महिलांसाठी सुसज्ज आणि एक सेपरेट बॅच होणार आहे. तर बार्शीकरांनी या संधीचा लाभ घ्यावा.
एक पाऊल स्वतःच्या निरोगी आयुष्याकडे म्हणजे मी तर माझ्या कुटुंबासोबत येत आहे. तुम्ही कधी येत आहात? खास बार्शीकरांसाठी पाच दिवसाचे फ्री ट्रायल. अरे देवा, पत्ता तर सांगायचा राहूनच गेला. अलीपूर रोड, तलाठी कार्यालयासमोर, बार्शी. मी आले, तुम्ही पण या.